कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
फलटण येथील वैद्यकीय अधिकारी संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणी न्याय मिळावा यासाठी राज्यभरातील डॉक्टर्स आणि विद्यार्थ्यांनी आवाज उठवला आहे. याचाच एक भाग म्हणून रविवारी सायंकाळी अलिबागमध्ये रायगड जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि डॉक्टर्स यांनी एक कॅन्डल मार्च काढला. जिल्हा शासकीय रुग्णालयापासून ते बालाजी नाका या मार्गावर हा मोर्चा काढण्यात आला. अठ्ठावीस वर्षीय डॉक्टर संपदा मुंडे यांचा मृतदेह एका हॉटेलच्या खोलीत संशयास्पद स्थितीत आढळला होता. या प्रकरणाच्या तपासाला राजकीय वळण दिले जात असल्याचा आरोप यावेळी आंदोलकांनी केला आहे. डॉक्टरांनी या प्रकरणी सखोल आणि निष्पक्ष चौकशीची मागणी केली आहे. तसेच हे प्रकरण विशेष तपास पथकाकडे सोपवून जलदगती न्यायालयात चालवावे अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. राज्यातील शासकीय डॉक्टरांच्या मानसिक आरोग्याच्या समस्या आणि त्यांना सेवा देत असताना येणाऱ्या अडचणी सोडवल्या जाव्यात अशी विनंती या कॅन्डल मार्चद्वारे करण्यात आली आहे. या घटनेमुळे डॉक्टर्स समुदायात संताप व्यक्त होत असून भविष्यात अशा घटना टाळण्याची मागणी करण्यात आली आहे.
आम्ही इथे डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्ये प्रकरणात जे काही इन्व्हेस्टिगेशन चाललं आहे, जे काही राजकीय वळण त्याला दिल्या दिल्या जात आहे, त्याच्या संदर्भात आम्ही आज कॅन्डल मार्च काढणार आहोत. सेंट्रल मार्ट पूर्ण संपूर्ण महारा महाराष्ट्रात मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आज कॅन्डल मेगा कॅन्डल मार्च आयोजित केलेला आहे आणि आमचा त्या त्याच्यामध्ये हा खारीचा वाटा असणार आहे. आमच्या एकच मागण्या आहेत की जे पण संपदाच्या केसमध्ये जे पण चालू आहे, इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, ते एस I टीला त्यांनी ट्रान्सफर करावी ती केस, त्यांची फास्ट फास्टॅग ज्युडिशियल ट्रायल वस त्याचं व्हावं आणि तिला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा, एवढेच आमच्या मागण्या आहेत. त्याशिवाय डॉक्टर्स लोकांच्या सगळ्या मेंटल health, त्यांचं जे काही त्यांचं त्यांच्या गोष्टी असतात, त्यांचे प्रॉब्लेम्स असतात जे सॉल्व्ह होत नाही, ते रिमेन अनहिअर्ड राहतात. तर तर असा आमचा कुठलाच डॉक्टर असा रिमेन अनहिअर्ड राहू नये अशी आमची इच्छा आहे. आणि आज जिथे संपदा संपदाचा जसा दुःखद अंत झाला आहे तसा आमच्या कुठल्याच डॉक्टरावर ही वेळ येऊ नये अशीच आमची एक मागणी आहे.